पौष्टिक अशी शेपूची भाजी बनवलेली आहे. ही भाजी आहे ती मी आई नेहमी ज्या पद्धतीने बनवायची त्या पद्धतीने बनवलेली आहे. त्यामुळे रेसिपी अगदी करायला साधी सोपी आहे आणि अगदी चवीला छान लागते. तर तुम्हीही एकदा अशा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे शेपूची भाजी बनवून पहा, तुमच्याही मुलांना नक्की आवडेल. नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर जे नवीन असतात, ज्यांना पालेभाज्या वगैरे माहीत नसतील, तर त्यांना इथे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. अशा पद्धतीने ही शेपूची भाजी असते, चवीला खायला खूप छान लागते. तर इथे मी शेपूची भाजी निवडून घेतलेली आहे. तर जास्त निबार भाग असतो तो काढून टाकलेला आहे आणि स्वच्छ धुवून इथे मी बारीक बारीक चिरून घेतलेली आहे. सुरुवातीला धुवून घ्यायची आणि त्याच्यानंतर चिरायची आहे. म्हणजे धुताना काय होतं, त्याला जी माती असते ती निघून जाते. त्याचबरोबर इथे 10 ते 12 लसूण कट करून घेतलेला आहे, 3 ते 4 हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे. आणि इथे मी सकाळी ही भाजी बनवत होती आणि संध्याकाळी मी हरभरा डाळ भिजायला ठेवलेली होती आणि हरभरा डाळ ही चांगली भिजलेली आहे. इथे मी कढईमध्ये 1 चमचा तेल ओतलेला आहे. तेलामध्ये चिरून घेतलेली हिरवी मिरची टाकलेली आहे. आता हिरवी मिरचीवरती पांढरे डाग येईपर्यंत हिरवी मिरची आहे ती चांगली भाजून घेतलेली आहे. अशी हिरवी मिरची भाजली म्हणजे खाताना जास्त तिखट लागत नाही. हिरवी मिरची चांगली भाजली की याच्यामध्ये चिरून घेतलेला लसूण टाकलेला आहे. लसूणही आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. याचा हलकासा गुलाबी कलर येईपर्यंत परतायचा आहे, म्हणजे भाजीमध्ये छान अशी या लसणाची टेस्ट येते. आणि नेहमी पालेभाज्या बनवताना लसूण आपण नेहमी जास्तच घालायचा आहे, तरच त्या पालेभाजीला छान अशी टेस्ट येते. आता लसूणही हलकासा गुलाबी झाल्यानंतर इथे जी चिरून घेतलेली शेपूची भाजी आहे ना ती याच्यामध्ये टाकलेली आहे. इथे बघू शकता अगदी बारीक बारीक अशी ही मी शेपूची भाजी चिरून घेतलेली आहे. त्यानंतर अगदी छान अशी भिजलेली हरभऱ्याची डाळ याच्यामध्ये टाकलेली आहे. साधारणतः अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे. त्याचबरोबर चवीनुसार इथे मी मीठही टाकलेलं आहे. मीठ आणि तेलाने काय होतं, भरपूर असं पाणी सुटलं जातं आणि त्या पाण्यामध्येच ही शेपूची भाजी आहे ना ती चांगली शिजली जाते. तर इथे मी काय करत आहे, मीठ आणि लसूण हिरवी मिरची व्यवस्थित मिक्स करून घेत आहे, जेणेकरून पूर्ण भाजीला त्याची टेस्ट यावी. आता ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी मी गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवलेली आहे आणि याच्यावरती ताट झाकून ठेवलेलं आहे आणि कमी गॅसवरतीच आपल्याला ही भाजी आहे ती चांगली शिजवून घ्यायची आहे. आणि आता 5 मिनिटानंतर आता मी याच्यावरचं ताट काढून पाहत आहे. तर इथे बघू शकता या भाजीला भरपूर असं पाणी सुटलेलं आहे, अजिबात अशी भाजी खाली लागलेली नाही आणि या पाण्यामध्येच ही भाजी शिजली जाते. तर 5 मिनिटांमध्ये ही भाजी शिजत नाही, तर आणखी आपल्याला ही भाजी आहे ना ती शिजवून घ्यायची आहे, पण 5 मिनिटे झाले की एकदा आपण असं उघडून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची आहे आणि परत याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला ही भाजी आणखी शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजायला टाकल्यापासून आता बरोबर 10 मिनिटे झालेली आहेत. तर इथे बघू शकता पुन्हा एकदा मी याच्यावरचं झाकण काढलेलं आहे आणि पहिल्यापेक्षा याच्यातलं पाणीही कमी झालेलं आहे. आणि 10 मिनिटामध्ये ही भाजी आहे ना ती अगदी चांगली परफेक्ट शिजली जाते. 1-2 मिनिटे कमी जास्त वेळ लागू शकतो, पण 10 मिनिटामध्ये अगदी छान भाजी शिजते. आणि ते बघू शकता ही हरभऱ्याची डाळ आहे ना तीही तुटलेली आहे, म्हणजे हरभऱ्याची डाळ ही शिजलेली आहे. आपण जर हरभऱ्याची डाळ अशी भिजवून घेतली ना तर लवकर शिजते. त्याचबरोबर इथे मी 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. आता हा कूटही आपल्याला या भाजीमध्ये मिक्स करायचा आहे. हा जो शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे ना तो अगदी बारीक टाकलेला नाही, थोडासा जाडसर असणारा हा कूट आहे. आता कूटही याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि भाजीमध्ये थोडंसं जे पाणी शिल्लक राहिलेलं आहे ना तेही आपल्याला आटवून घ्यायचं आहे. त्याच्यामुळं आता काय करायचं आहे, 2 ते 3 मिनिटे याच्यावरती न झाकताच आपल्याला ही भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. म्हणजे सुरुवातीला तर शिजलेलीच आहे, पण थोडीफार जर कच्ची असेल तर व्यवस्थित शिजली जाते. आणि याच्यातलं पाणीही 2-3 मिनिटांमध्ये थोडंफार जर राहिलेलं असेल तर आटलं जातं आणि शेंगदाण्याचा कूटही व्यवस्थित या भाजीमध्ये मिक्स होतो. तर 2 ते 3 मिनिटे मी इथे न झाकताच ही शेपूची भाजी आहे ती शिजवून घ्यायची आहे. आता ज्यावेळेस आपण कूट टाकतो त्यावेळेस परत झाकायचं नाही, तर पुन्हा नाहीतर पाणी सुटू शकतं. तर इथे आपली ही शेपूची छान अशी पौष्टिक आणि चविष्ट भाजी छान तयार झालेली आहे. ही भाजी आहे ना ती आपण भाकरीबरोबर खायला खूप छान लागते, Tasty लागते. आणि ह्याच्यामध्ये एकदा तुम्ही जर हरभऱ्याची डाळ टाकलेली नसेल तर हरभऱ्याची डाळ आहे ती टाकून बघा, तर खूप छान लागते ही भाजी हरभऱ्याची डाळ टाकल्यानंतर. माझ्या मुलाला तर याच्यातली डाळ आहे ना ती खायला खूप आवडते. तर बघू शकता अगदी पौष्टिक आणि साध्या सोप्या पद्धतीने ही रेसिपी आहे. तुम्हीही एकदा अशा पद्धतीने नक्की शेपूची भाजी बनवून पहा. शेपूची भाजी आहे ती भाकरीबरोबर खात आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.